महानगरपालिका निवडणूक प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे, काही तास शिल्लक आहे आणि त्या अगोदर काय आहे काँग्रेसचं वातावरण जाणून घ्या. हे सगळे उमेदवार आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय सध्या प्रचाराची स्थिती आहे आणि कशा पद्धतीनं प्रचार सुरू आहे आणि कशा पद्धतीनं जे आहे ते Congress या ठिकाणी विजय होण्याचा दावा जो करतोय ते कितपर्यंत पोहोचला आहे, कशा पद्धतीचं हे सगळं वातावरण होतं, सगळेच पक्ष जे आहेत ते रणांगणात पाहायला मिळाले.
प्रभाग क्रमांक 4मध्ये वंचित बहुजन आघाडी व भारतीय राष्ट्रीय Congress पक्षाची या ठिकाणी आघाडी झालेली आहे. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं इंजिनियर सचिन गायकवाड व Congress पक्षाच्या वतीनं 3 उमेदवार रिंगणामध्ये आहे. आज प्रचाराचा शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि अतिशय विराट अशी जनसमुदाय घेऊन आता ही शेवटची रॅली या ठिकाणी आम्ही संपन्न करत आहोत.
अनेक वेळा जे आहे ते Congress विरुद्ध भाजप असा सामना पाहायला मिळाला, यावेळेस राष्ट्रवादी Congress देखील मैदानात असल्याचं पाहायला मिळत आहे.
कसं आहे, भाजप आणि राष्ट्रवादी ही एकच आहे, म्हणजे दोन्ही कमळ आणि गडी ही एकच आहे.
कशी आहे जो कमळ आणि घडी एक कशी आहे?
नाही कसं पहिलं तुम्ही ते शक्तिमान मालिका बघितली असेल, गंगाधर ही शक्तिमान आहे, शक्तिमान ही गंगाधर आहे, असा आमच्या सगळ्या लोकांचा समज या ठिकाणी झालेला आहे आणि ते निश्चित आहे.
हा हा बरं, कशी फाईट बघता दरवर्षीच्या तुलनेत यावेळेस Congress कशा पद्धतीनं वंचित बहुजन आघाडी असेल आणि Congress एकत्र येऊन लढताय, त्याचा फायदा कसा होणार आहे?
हां, त्याचा फायदा असा होणार आहे की मीम शक्ती, भीम शक्ती आणि सर्व लोक हे या Congress पक्षासोबत व आदरणीय वंचित बहुजन आघाडी यांच्यासोबत आहेत. त्यामुळे पूर्व भागामध्ये तर व्हाईट वॉश आहे या सर्व पक्षांना आणि फक्त इथं वंचित आणि Congress ह्याचीच हवा आहे आणि हेच उमेदवार निवडून येणार आहेत.
बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले होते, प्रकाश आंबेडकरांची सभा देखील मोठी झालेली आपल्याला पाहायला मिळाली. काय बदल होईल वंचित बहुजन आघाडी आणि Congress एकत्र आल्याचं असं वाटतं तुम्हाला?
नाही, यामध्ये एक सर्वधर्म समभावाचे जे पक्ष आहेत ते पूर्ण ताकदीने या ठिकाणी उतरलेले आहेत आणि लातूरला एक नवी दिशा, लातूरमध्येच नाही तर पूर्ण भारताला दिशा देण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी व Congress च्या माध्यमातून होणार आहे.
काही उमेदवार आहेत, कशा पद्धतीने ह्या सगळ्या प्रचाराकडे पाहता? Congress विरुद्ध भाजप असा सामना आहे, राष्ट्रवादी कुठं आहे याच्यात?
राष्ट्रवादी तर समोर आलेली आहे ना चेहरा बदलून.
हा
राष्ट्रवादी बी आहे आणि भारतीय जनता पार्टी बी आहे तिथं.
हा
आणि ही ते आमचं सरळ सरळ सामना काहीच नाही, सामना म्हणलं तर काहीच नाही.
हा
वन वे Congress पक्ष. ही Congress पक्षाचा
बरोबर. बरं, चेहरा बदललाय म्हणतात, कशा पद्धतीचा चेहरा होता आणि काय बदल झाला?
का नाही नाही बदल ही झालं की आता जी उभारल्यात राष्ट्रवादीनं ते आमच्या सोबत गेल्या टर्ममध्ये होते 2017मध्ये. आता त्यांनी चेहरा बदलून आता राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत आणि त्यांनी म्हणतात की विकास आम्ही केलो. विकास तुम्ही नाही, Congress पक्षानं विकास केलेला आहे या वार्डाचा.
अनेक जणांना Congress नं संधी दिली, मात्र अनेक संधी दिलेले लोक जे आहेत ते बाहेर गेल्याचं पाहायला मिळालं. कसं पाहता या सगळ्या?
नाही, फायदा म्हणलं तर काहीच नाही, वन वेचा आहे ना. त्याच्या अगोदर आमच्या समोर होते विरोधी पक्षाचे राष्ट्रवादीचे इंद्राळे आणि त्यांचं पॅनल होतं, ती पराभूत झाले. आणि 2017मध्ये आम्ही चारही उमेदवार इथून जिंकून आलेले आहेत प्रभाग क्रमांक 4 मधून.
यावेळेस काय कसा विश्वास आहे तुम्हाला की आणि कशा पद्धती ह्या 4 वार्ड मध्ये कसे फाईट आहे का नाही?
फाईट नाहीच आहे. पण डायरेक्ट विजयच आहे Congress पक्षाचं. काहीच नाही आम्हाला बघायला असं असं काही मिळालेलं नाही. वेगवेगळे पक्ष उभारलेत राजकीय.
पहिल्यांदाच आपण पाहतो की Amit Deshmukh यांच्या जे आहे ते पदयात्रा पाहायला मिळाल्या, वार्ड 5 मध्ये असेल, 4च्या काही भागामध्ये असेल, कसं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं यावर?
जबरदस्त वातावरण आहे. खरं म्हणलं तर पूर्व भाग काँग्रेसचाच गळा आहे, पूर्व भाग Congress पक्षाचाच गळा आहे. आणि खास करून प्रभाग क्रमांक 4 ही तर भरपूर इथं Congress पक्षाशिवाय पर्यायही नाही.
पहिल्यांदा भाजपनेही अशी खेळी केली की मुस्लिम उमेदवार उतरवण्याची वेळ आली, त्याच्याकडे कसं
हा तीच केलेलं आहे, मुस्लिम विरुद्ध मुस्लिम मताचं डिवायडेशन करायचं, त्या पद्धतीने इथं पाठविलेलं आहे.
मग असं काही होईल वाटतंय का?
काहीच नाही, काहीच नाही. Congress पक्षी इथं चारही चारही उमेदवार विजय होणार आणि पूर्व भागामध्ये पूर्ण काँग्रेसची मेजॉरिटीमध्ये येणार आणि महानगरपालिकेमध्ये काँग्रेसचाच झेंडा फडकणार.
अंतिम टप्प्यातला प्रचार आहे आणि Congress दावा करत आहे की आम्ही सत्तेत येऊ, त्यामुळं गुलाल कुणाच्या माथी लागणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Thank you.